चाळीसगाव-कन्नड मार्गावर रांजणगाव फाट्याजवळ पाचोरा येथील डॉक्टर कुटुंबावर दरोडेखोरांनी हल्ला करून सुमारे एक लाख वीस हजार रुपयाचा ऐवज लुट लुटल्याची धक्कादायक घटना ही आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता उघडकीस आली आहे. डॉक्टर योगेश पाटील आपल्या कुटुंबासह पुण्याकडे जात असताना रांजणगाव फाट्यावरील पेट्रोल पंपाजवळ जात असताना त्यांच्या गाडीच्या खाली काहीतरी अवजड वस्तू लागल्याचा आवाज आला असून डॉक्टर पाटील यांनी कार थांबवताच अंगात काळे कपडे घातलेले आणि तोंडाला रुमाल बांधलेले सात ते आठ अनोळखी इसमांनी हातात लाकडी काठ्या घेऊन हल्ला केला. त्यांनी सोन्याचे दागिने, आयफोन, दोन मोबाईल आणि रोख रक्कम असा सर्वसाधारण सव्वा लाखाचा ऐवज लुटून पोबारा केला आहे. या घटनेनंतर चाळीसगाव ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.